राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या महिला प्रदेशाध्यक्षा रोहिणी खडसे यांनी पुणे कोर्टात वकिलीचा कोट घालून हजेरी लावली आहे. रोहिणी खडसे यांचे पती डॉक्टर प्रांजल खेवलकर यांच्यासह एकूण सात आरोपींना पुणे पोलिसांनी पुण्यातील एका खोलीत सुरू असलेल्या पार्टीत कोकेन आणि गांजा सापडल्याप्रकरणी कोर्टात हजर केलं होतं. या सुनावणीला रोहिणी खडसे यांच्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या रुपाली ठोंबरे पाटील या देखील उपस्थित होत्या. तर प्रांजल खेवलकर यांच्या वतीनं विजयसिंह ठोंबरे यांनी युक्तिवाद केला. कोर्टातील कामकाज संपल्यानंतर रोहिणी खडसे यांनी माध्यमांशी संवाद साधलाय. यावेळी रोहिणी खडसे यांनी केवळ दोन वाक्यात आपली प्रतिक्रिया दिली आहे.
बर बर
हा सगळा विषय न्यायप्रविष्ट आहे आणि त्यावरती मी योग्य वेळी माझी संपूर्ण भूमिका मांडणार. धन्यवाद.
ओके.
हा, सुरू करा, सुरू करा.
एक मिनिट, सगळ्यांनी शांतता घ्या.
झालं झालं तू पॉईंट.
एक मिनिट, एक मिनिट, ऐका ऐका ऐका. प्रांजल खेवलकर यांना दोन दिवसाची पोलीस कस्टडी देण्यात आलं. आज न्यायालयामध्ये हजर करण्यात आलं होतं. आज हजर करण्या मागची जी कारणं होती तीच कारणं दिली होती. पण आश्चर्यकारक बाब म्हणजे त्याच्यामध्ये ज्या महिलेकडे हे ड्रग सापडलं होतं, ज्या महिलेकडे हा गांजा सापडला होता, जिच्या पोझिशन मधून हा जप्त करण्यात आला होता, तिला सोडून देण्यात आलेला आहे. तिला पोलीस कस्टडी मागितली नव्हती, तिला न्यायालयीन कोठडी मागितली होती. आणि प्रांजल खेवलकर जे आहेत यांना कोकेन कुठे हे असा जावई शोध लावून त्याची पोलीस कस्टडी मागण्यात आली होती. परंतु आम्ही तपासाला सहकार्य करत असल्यामुळे आणि पूर्ण ज्या गोष्टी आम्हाला ज्या माहिती आहेत त्या पूर्णपणे पोलिसांना सांगत असल्यामुळे आम्हाला दोन दिवसाची पोलीस कस्टडी देण्यात आलेली आहे.
मुख्य सूत्रधार कोण आहेत आणि या दोन महिलांच्या बाबतीत कोर्टाने काय निर्णय?
एफ I R मध्ये स्वतः नमूद केलेलं आहे, पंचनाम्यामध्ये नमूद केलेलं आहे, त्याचं व्हिडिओ फुटेज आहे, सीसीटीव्ही फुटेज आहे. त्याच्यामध्ये जी महिला आहे सहा नंबरची, त्या महिलेच्याकडे ते कोकेन आणि त्या महिलेकडे तो गांजा सापडण्यात आलेला आहे. प्रज्वल खेवलकर यांनी कोणत्याही प्रकारचं ड्रग्जचं सेवन केलं नव्हतं, त्यांच्या पोझिशनमध्ये कोणतेही ड्रग्ज मिळून आलेलं नाही. आज आपण जर एक पाहिलं तर गणेश खिंडला जी हे आहे लॅब आहे टेस्टिंगची, ती इथून पाच ते सात किलोमीटर वरती आहे, पण आज तागायत त्याचा रिपोर्ट देण्यात आलेला नाही. सदरच्या प्रकरणामध्ये जरा थोडा संशय येण्याची शक्यता निर्माण होते की अशा प्रकरणामध्ये गंभीर स्वरूपाच्या किंवा हाय प्रोफाईल मॅटरमध्ये हा रिपोर्ट का याला आणला जात नाही, हा पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न असा आम्ही न्यायालयामध्ये उपस्थित केला होता की ज्या महिलेकडून हे सगळं जप्त झालेलं आहे, ज्या महिलेकडून कोकेन तिच्या पर्समधून मिळालेलं आहे, त्या महिलेला न्यायालयीन कोठडी मागता आणि ज्यांनी कोकेन घेतलेलं नाही, ज्यांचा कोकेनचा संबंध नाही, ड्रग्ज घेतला नाही, काही नाही, त्या लोकांना पोलीस कस्टडी मागता, ही आश्चर्याची बाब आहे.
नाही, प्रज्वल खेवलकर आणि प्रज्वल
कोकेन कुणाच्या कोणी ज्यांनी वापरलं त्यांनी कुठून आणलं? तर पहिली गोष्ट जर पाहिली तर कोकेन त्या महिलेकडेच होतं. तर मला किंवा त्या प्रज्वलला पोलीस कस्टडी मागण्याचा अधिकार किंवा प्रश्नच निर्माण होत नव्हता, तरी सुद्धा ती पोलिसांनी मागितली होती.
प्रज्वल खेवलकर आणि त्या महिलेचे काही संबंध होते का आधी?
अजिबात नाही. पूर्वीपासून कुठल्याही महिलेचे प्रज्वल खेवलकरचे संबंध नाही ना त्यांचा कुठलाही संबंध आहे
पोलिसांची भूमिका संशयास्पद वाटतीये का?
नाही.
आणि पोलिसांनी हे काय केलंय या सगळ्या?
आता पहिल्यापासून पहिल्यापासून मी सांगितलं की हे बनावट प्रकरण प्रथमदर्शनी दिसून येत आहे. अहवाल साधा येत नाही, चार पाच दिवस झाले. त्याच्यामध्ये ज्या महिलेचं सरळ स्पष्ट मध्ये एफ I R मध्ये उल्लेख आहे, त्या महिलेने ते कोकेन आणलं होतं आणि ते कोकेन ती महिला घेऊन आल्यानंतर ज्यावेळेस डॉक्टर प्रज्वल खेवलकर त्या रूम मध्ये गेले त्याच्यानंतरून तिथं रेड टाकण्यात आलेली आहे. हा सदरचा सगळा प्रकार हा संशयित वाटतो.
राहुल नावाच्या राहुल नावाच्या व्यक्तीचा एक एक मिनिट थांब रे सागर.
सर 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 आरोपी आरोपी
रिमांड रिपोर्टमध्ये राहुल नावाच्या व्यक्तीचा समावेश केलेला आहे. हा नवीन शोध पोलिसांनी कसा लावला आणि या राहुलचा काही संबंध आहे?
ते हॉटेल आहे, हॉटेलची ती रूम आहे, त्याच्यामध्ये राहुल आला, आणखीन कोण आला, त्याच्याशी डॉक्टर खेवलकरांचा काहीही काडी मात्र संबंध नाही. संबंध काय आहे? केस काय केली की अंमली पदार्थाचं सेवन केलं की अंमली पदार्थ बाळगले, दोन्ही गोष्टी माझ्याकडे झालेल्या नाहीत. डॉक्टर खेवलकरांकडे अंमली पदार्थ मिळून आलं नाही ना त्यांनी सेवन केलं नाही, त्यामुळे केसमध्ये माझा कुठलाही संबंध नसताना मला प्रज्वल खेवलकरांना त्याच्यामध्ये अडकवण्यात आले.
राहुल कोण आहे काय त्याचं?
अहो राहुल जर मलाच माहिती आहे, प्रांजल खेवलकरांना जर माहिती नाहीये तो राहुल कोण आहे, तर पोलीस त्याचा शोध घेतील. माझा त्याच्यामध्ये ह्यातून तपासामध्ये किंवा माझा सक्रिय सहभाग आहे असं काहीच नाही.
नाही, पण हे व्हिडिओ कोणी काढले मग? जे व्हिडिओ समोर आले त्या व्हिडिओ
हा व्हिडिओ
जे व्हिडिओ आहे त्या संदर्भात पत्र देण्यात आलं आहे, त्याच्या संदर्भात उच्च न्यायालयात देखील नाद दाद मागण्यात आहे.
संदर्भात काय चर्चा झाली?
केवळ कुटुंबाची बदनामी करण्याकामी ते व्हिडिओ फुटेज व्हायरल करण्यात आले.
नाही पण ज्यांनी
ते जे कोणी केले असतील त्याचं उत्तर पोलीस देतील, कारण पोलिसांशिवाय हे व्हिडिओ फुटेज व्हायरल होऊ शकत नाहीत. सगळ्यात महत्वाची बाब म्हणजे जी महिला, अजून मी परत एकदा सांगतोय, ज्या महिलेकडे ते कोकेन मिळून आलं, ज्या महिलेकडे तो गांजा मिळून आलं, तिला तुम्ही सोडून देताय. आणि ज्या व्यक्तींचा काही संबंध नाही, ज्यांनी कोकेन घेतलं नाही किंवा ज्यांच्याकडे गांजा मिळून आला नाही, कोकेन मिळाला नाही, त्यांची पोलीस कस्टडी मागतायत, ही खूप आश्चर्याची बाब आहे.
पोलीस पोलीस सर ठोंबरे साहेब, पोलीस म्हणतात व्हिडिओ पब्लिकनं काढलं म्हणून पोलीस.
आरोपींनीच या महिलेशी ठेवायला थोडं मागं
एक हे बघा, जर जर पोलीस जर पोलीस असं म्हणत असतील की व्हिडिओ हा पब्लिकनी काढला, मग कुठलाही पब्लिक येऊन तिथं कुठलीही वस्तू प्लांट करू शकतो, ठेवू शकतो. अशा ठिकाणी ज्यावेळेस तुम्ही रेड टाकता ते ते ठिकाण तुम्ही सीज केलं पाहिजे, त्या ठिकाणी दुसरा कुठलाही व्यक्ती नाही आला पाहिजे, ही व्यवस्था पोलिसांनी करायला पाहिजे होती. जर पोलीस म्हणतायत की ते जर फुटेज जर कोणी व्यक्तीने काढला असेल तर ती केसमध्ये काहीच दम राहणार नाही.
नाही नाही माननीय वकील साहेब, तुम्ही म्हणता की त्या महिलेकडेच ठेवलं, मग असं असू शकतं या आरोपींनी त्या महिलेकडे ठेवायला दिलेलं असू शकतं. पोलिसांनी
अशी केसच नाहीये पोलिसांची. ज्यावेळेस पोलिसांना खबरी मार गुप्त खबरी मार्फत माहिती मिळाली की अशा प्रकारे अंमली पदार्थाचं सेवन होते, पोलिसांनी रेड टाकली. रेड टाकल्यानंतर त्या सीसीटीव्ही त्या फुटेजमध्ये दिसतंय ना, व्हिडिओ शूटिंग मध्ये दिसतंय ना, ती महिला त्या पर्स मधून गांजा काढतीये, ते कोकेन काढतीये, ड्रग्ज काढतीये, हे स्पष्टपणे दिसतंय. अजून वेगळं काय पाहिजे त्याच्यामध्ये?
नाही पण खेवलकरांच्या घराची झडती घेतली त्यावेळेस पोलिसांनी सर्च वॉरंट दिलेलं होतं का?
आणि अशा पद्धतीने पोलीस सर्च करू शकतात का?
काही पोलिसांना का हा पोलिसा तपासाचा भाग आहे, त्याच्यात मला बोलायचं नाही किंवा मला ते कुणी केलं वगैरे त्याच्यात सुद्धा पडायचं नाही. फक्त एवढं सांगतो, सदरचा प्रकार अत्यंत बनावट, पूर्णपणे कपोलकल्पित आणि खोटा आहे. अशा प्रकारचा कुठलाही प्रकार प्रज्वल खेवलकरांनी केला नव्हता आणि केलेला नाही.
या रिमांडमध्ये त्यांनी सांगितलंय की हे ड्रग्ज नेमकं कुठून आणले हे जर पोलीस त्यांना विचारतात आरोपींना, तर ते एकमेकांकडे बोट दाखवतायत. ते एकाच मुलीकडे बोट दाखवायचं असं झालं नाहीये.
आपण एक गोष्ट लक्षात घ्यावी, जर पोलिसांचंच म्हणणं आहे त्या महिलेने आणलं, त्या महिलेला सोडून देताय आणि ज्यांनी आणलं नाही त्यांना चौकशी करताय तुम्ही कुठून आणलं, तर हा हास्यास्पद प्रकार आहे. हा कुठल्याही कायदेशीर बाबींना किंवा त्याचा विचार करून घेतलेला नाही. हा केवळ अडकवण्यासाठी किंवा फक्त पोलीस कस्टडी वाढवायची त्यासाठी दिलेली ही खोटी कारण आहे.
एफ एस एलचा रिपोर्ट कधीपर्यंत येणार?
नाही, पण ते
अहो, एका दिवसात सुद्धा येणं अपेक्षित आहे. जर अशा प्रकारे जर कुठल्या राजकीय पक्षाच्या असतील किंवा कुठल्याही पक्षाच्या असतील, त्यांच्या घरातल्या लोकांवर आरोप होत असतील तर ताबडतोब त्याच दिवशी असा रिपोर्ट येणं अपेक्षित आहे. का रिपोर्ट येत नाही ह्याच्या संदर्भात सुद्धा आश्चर्य व्यक्त केलं तर काही हरकत नाही.
आरोपीचे काही फोटो व्हायरल झाले, त्यांना बुरख्यामध्ये नव्हते ते.
आरोपींचे फोटो व्हायरल करण्यापाठीमागचा उद्देश मी जो पाहिला, त्यांच्या घरातल्यांची जी माहिती घेतली, केवळ बदनामी करणं आणि त्यांचं रेप्युटेशन हार्म करणं हा तो फोटो व्हायरल करण्यामागचा.